तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमेंदी केसरी सर्जाचं गटामध्ये नेमकं काय झालं आणि आपल्याला सर्जा परत कसा पळताना दिसणार आहे, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 13 एप्रिल 2025 आज सासवड येथे भव्यांदी ओपनचं जंगी मैदान हे पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये गट क्रमांक 26मध्ये आपल्याला सर्जा पळताना दिसला. तर आज सर्जाचा पैरा आहे नंद्यासोबत. तर आपल्याला गट क्रमांक 26मध्ये दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली, जी की होती सर्जा नंद्याविरुद्ध शंभू आणि जलवा. तर ह्या लढतीमध्ये शंभू आणि जलवाने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. म्हणजेच मित्रांनो, आज पण सर्जाची गटामध्येच हार झाली. पण तर ह्या मैदानामध्ये गटामध्ये ज्या गाड्या 2 नंबरवर उतरतील त्यांचा मेगा फायनल होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमेंदी केसरी सर्जा आणि नंद्या हे मेगा सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. आज आपल्याला सर्जा अनेकदा पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.